कर्नाटक राज्यातील Mangaluru जिल्ह्यातील धर्मस्थळ मंदिर परिसरात 1995 ते 2014 या कालावधीत शेकडो मृतदेह गुपचूप दफन केले किंवा जाळले गेल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप एका माजी स्वच्छता कर्मचाऱ्याने केलेला होता. या मृतदेहांपैकी अनेक महिला आणि मुलींचे असून त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार आणि हत्येच्या खुणा होत्या, असा दावा तक्रारदारानं केलेला होता. या प्रकरणाची चौकशी विशेष तपास पथक म्हणजेच SIT करत आहे. या प्रकरणाची सुरुवात कशी झाली तर 3 जुलै 2025 रोजी माजी स्वच्छता कर्मचारी CN Chinnaiah उर्फ चेन्ना याने मॅजिस्ट्रेटसमोर आपला जबाब नोंदवला. त्याने दावा केला होता की 1995 ते 2014 या कालावधीत मंदिर प्रशासनाच्या आदेशानुसारच त्याला शेकडो मृतदेह या परिसरात दफन करण्यास किंवा जाळण्यास भाग पाडलं गेलं, त्याच्यावरती त्या प्रमाणात दबाव देखील टाकला गेला असं त्याचं म्हणणं होतं. तर महिला आणि मुलींचा यामध्ये मोठ्या प्रमाणात समावेश होता. यानंतर 19 जुलै 2025 रोजी कर्नाटक सरकारनं DGP Pranab Mohanty यांच्या नेतृत्वाखाली एक SIT स्थापन केली. त्यानंतर तक्रारदार CN Chinnaiah उर्फ चेन्ना हा धर्मस्थळ मंदिरात 1995 ते 2014 या कालावधीत स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करणारी व्यक्ती आहे. त्याने सुरुवातीला आपली ओळख ही गुप्त ठेवली होती, त्यामुळे त्याला MaskMan म्हणून देखील संबोधलं जात होतं. त्याने असा दावा केला की मंदिर प्रशासनानं त्याला मृतदेह दफन करण्यास किंवा जाळण्यास भाग पाडलं आणि नकार दिल्यास त्याला मारहाण आणि कुटुंबाला देखील विविध प्रकारे धमक्यांची भीती दाखवली गेली होती. मात्र SITच्या चौकशीत त्याच्या जबाबात वारंवार विसंगती आढळल्यानं त्याला खोटी साक्ष दिल्याबद्दल अटक करण्यात आली आहे. SITच्या चौकशीत चेन्नाचे दावे खोटे आणि बनावट असल्याचं आढळून आले. तसं अधिकाऱ्यांनी देखील दुजारा दिलाय. त्याने दंडाधिकाऱ्यांसमोर दिलेल्या जबाबात विसंगती आढळल्याने त्याला साक्षीदार म्हणून मिळालेले संरक्षण देखील काढून घेण्यात आलेलं आहे आणि 23 ऑगस्ट म्हणजेच आज रोजी त्याला अटक करण्यात आलेली आहे. अटकेपूर्वी त्याची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आलेली आहे आणि त्याला त्यानंतर न्यायालयात हजर करण्यात आलं. SujathaBhat यांनी देखील दावा केला होता की त्यांची मुलगी अनन्या भट जी एक मणिपाल येथे MBBSची विद्यार्थिनी होती, 2003मध्ये धर्मस्थळातून ती बेपत्ता झाली होती आणि त्यानंतर मात्र त्यांनी एका स्थानिक यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत अनन्या कधीच अस्तित्वात नव्हती असा धक्कादायक खुलासा केला. त्यामुळे विविध चर्चा देखील त्या ठिकाणी रंगलेल्या होत्या. त्या दाव्यावरून माघार घेत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं आणि हे विधान करण्यासाठी आपल्यावरती दबाव होता असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच मणिपाल विद्यापीठात अनन्याच्या शिक्षणाचा कोणताही रेकॉर्ड नसल्याचं आणि सुजाता यांच्या कोलकाता येथील CBIमधील नोकरीचा दावाही खोटा असल्याचं पोलिसांनी उघड केलेलं आहे. SITने चेन्नाच्या दाव्यानुसार 13 ठिकाणी खोदकामं केली, परंतु कोणतेही मानवी अवशेष सापडले नाहीत. यामुळे चेन्नाच्या दाव्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. SITने आता चेन्नाच्या मानसिक स्थिरतेची देखील तपासणी आणि नार्को तपासणीची किंवा त्या पद्धतीने विश्लेषणाची शक्यता असल्याचं विचारात घेतलेलं आहे. कर्नाटक भाजपचे प्रमुख असलेले BY Vijayendra यांनी हा हिंदुत्ववादी किंवा हिंदुत्व विरोधी कट असल्याचा आरोप केला आहे. त्यांनी म्हटलंय की हा एक मोठा कट आहे. Dharmasthala ला या माध्यमातून बदनाम करण्याचा एक मोठा प्रयत्न आहे. आज धर्मस्थळ आहे, उद्या दुसरे एखादे मंदिर असेल किंवा धर्मस्थळ असेल, यामागे डावे आणि कम्युनिस्टांचा मोठ्या प्रमाणात हात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि खोटे दावे करण्यामागे मोठ्या प्रमाणात फंडिंग असल्याचा देखील दावा भाजप आमदार भरत शेट्टी यांनी केलेला आहे. तर काँग्रेसने भाजपवर या प्रकरणाचा राजकीय फायदा घेण्याचा एक प्रकारे प्रयत्न असल्याचा आरोप केला आहे. उपमुख्यमंत्री असलेले DK Shivakumar यांनी देखील म्हटले की Dharmasthala विरुद्ध खोटा प्रचार करणाऱ्यावरती यापुढे कठोर कारवाई केली जाईल. हे प्रकरण एक मोठ्या प्रमाणावरती साजिश म्हणा किंवा कट असल्याचा त्यांचं म्हणणं आहे. तर सध्या SITच्या मार्फत ही सगळ्या प्रकरणाची चौकशी सुरू असून तक्रारदार चेन्ना आणि SujathaBhat यांच्या दाव्यांमधील विसंगतीमुळे या प्रकरणानं नवं वळण घेतलं आहे. धर्मस्थळ मंदिर प्रशासनाविरुद्ध कोणतेही ठोस पुरावे अद्याप सापडलेले नसल्याने आणि तक्रारदाराच्या दाव्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याने हा वाद अधिकच गुंतागुंतीचा बनलेला आहे. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणातील मीडिया कव्हरेजवर गॅग ऑर्डर लावण्यास देखील नकार दिला आहे. त्यामुळे याबाबत अधिक माहिती लवकरच समोर येण्याची देखील दाट शक्यता आहे. धर्मस्थळ सामूहिक दफन प्रकरणानं कर्नाटकातील राजकीय आणि सामाजिक वातावरण आणि धार्मिक वातावरण देखील ढवळून काढलं आहे. तक्रारदाराच्या अटकेमुळे आणि SujathaBhat यांच्या दाव्यांमधील खुलाशांमुळे आणि विसंगतीमुळे या प्रकरणाची विश्वासार्हता संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यामुळे SITची चौकशी आणि पुढील तपास यावरती या संपूर्ण घटनांचा किंवा या प्रकरणाचा खरा चेहरा समोर येणे अवलंबून आहे. त्यामुळे एकूणच SITने योग्य पद्धतीने चौकशी करून हे सगळ्या प्रकरणाची उकल करावी आणि कर्नाटक जनताच नाही तर भारत देशातील धर्मस्थळाबद्दलची जी काही आस्था असणारे भाविक आहेत, भक्त आहेत, नागरिक आहेत, त्यांना याची सत्यता समोर आणावी आणि जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांना कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील विविध स्तरातून होत आहे. यामुळे एकूणच या व्हिडिओबद्दल आणि धर्मस्थळाबद्दल इतर काही माहिती असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.